बसव ठोंबऱ्या खाली.
दुसऱ्या हाताने लांब धर नांगऱ्या, धर त्या हाताने लांब धर, त्या हाताने लांब, त्या हाताने लांब घाल, त्या हाताने धर.
आत ओढ, आत ओढ, आत ओढ, आत ओढ.
धर तिकड, जिथं धरली तिथं दुसऱ्या हाताने पण धर. ढकल ढकल कान ढकल सारखा.
चल नांगरे नाप्या माग सोन माग मगर. चल ठोंबरे ठोंबरे चल, एक मिनिट राहिला, चल.
कान ढकल कान ढकल कान ढकल चल. आगे पीछे कर सारखा. एका पायाने पुश हातच्या, आडवा हात हाताला.
उठ खाली गौर दुन्या साईड धरून. शाबास
चला दे करू.
शाबास, धर की ग. शाबास, चालू चालू चालू, एक मिनिट. शाबास, उठ, चल पुढं, चल पुढं, चल पुढं.
मागं वाकडं थांबायचं बाळा, शेवट थांबायचं बरोबर.
शाबास, एक नंबर यात.
ये शाबास अनिकेत, शाबास अनिकेत, बरोबर शाबास.
शाबास, चालू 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 चालू, ओढ.
थोडासा माग तिकडं तिकडं मारायचा.
शाबास, डोकं बरोबर आहे, ओढून पाय काटायचा.
तिकडनं तिकडनं इकडं. शाबास शाबास शाबास, उचल लाव ताकद.
उठ ठोंबऱ्या ठोंबऱ्या उठ. आत घे, आत घे, आत घे.
शाबास नांगऱ्या, शाबास शाबास अनिकेत, उभा राहा उभा राहा, बसव बसव.
बसव बसव बसव.
अरे तू मोड पाय माग.
शाबास.
एका साईडला घे मग सोडलं की साईडला घेऊन म्हणून सोडलं.
निघून जायचं बाळा, निघून जायचं. पडू दे पडलं तर निघून जायचं. चल
चल ठोंबरे उठ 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 उठ, निघून जा, टाकात फिरून. चल आप्या आप्या चल, आप्या चल.
पडू दे पडलं तर निघून जायला शिका. अनिकेत सारखा आगे पीछे.
चल तेजा तेजा चल.
मागं टाकला तो कोपऱ्याने, मागं टाकला तो कोपऱ्याने, परत पुढं वळायचं.
शाबास, साईडला. चल नांगऱ्या उचलून एवढी खाली डोकं लावायचं आत.
शाबास अनिकेत, बरोबर आहे. सारखं आगे पीछे करायचं.
चल आप्या आप्या चल.
मार की किती एवढा आला होता की खेळा.
चल तेजा पड.
हात काढ त्याच्या त्याच्या हात काढ.
शाबास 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 शाबास, कमर कम.
शाबास नांगरे नांगरे.
नांगऱ्या शाबास नांगऱ्या.
शाबास, निघाला, शाबास.
शाबास आणि डोकं वर कर.
मागं सर नको, मागं सर नको.
हात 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 उभा ठेवा आणि हात उभा ठेव. उभा राहा, उभा राहा आणि
हात ढिला पडू नको. कमरा उठून जा.
निघून जा.
वडला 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 वडला. चल परत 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 परत.
आणि हात तिथं हात करायचा, पाटील नाही हात करायचा बाळा, कसं पुढं हात करायचा पटाला. ए हातापाशी उभा राहा रे.
चल नांगरा, दोन मिनिट.
आणि कसं निघून
चल प्या, चल चल लोमटे, दोन मिनिट.
त्याच्या मार कोपर, डावा कोपर मार, डोकं हात मार, तू ताकद लाव, ताकद लाव, डोकं काढ बाजूला.
चल ओढून. चल गौरव, गौरव, चल दोन मिनिट.
बघ रे तिथं. हा इकडे ढकल यांना.
चल ठोंबऱ्या मगर.
हिसका दे ना त्याच्या, दे ना हिसका. वर उचल पोटाला सरळ सरळ उचल पोटाव, पोट पुढं करून उचल. इकडचा पाय तिकडे टाक, इकडचा पाय तिकडे टाक. हा हाताला लागून घेशील तर. पंजे पंजे त्याच्या पायाचे पंजे, घोटा नाही वडायचा.
चल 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 गौरव.
माती उकरून पंजे वड. हा आता उठा. मार पुट्टी मार, एका साईडला येऊन पुट्टी.
चल एक गौरव. हां शाबास, पाय काढतात ना ओढून. हां
आगे पीछे कर, आगे पीछे कर, कर जोड. ए इकडे ढकलायचे ना पंजे लगेच.
चल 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 ठोंबरे. शाबास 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 शाबास.
फिरव फिरव, तिथंच फिरवायचं रे बाळा.
ठोंबरे एक अटॅक एक. चल मगर.
वाढायचं. शाबास रे, शाबास शाबास शाबास. फिर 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 फिर, परत परत फिर.
शाबास शाबास शाबास.
हा पाय पाय अडकव पाय. हा चल शाबास. काय नाही काय नाही काय नाही काय नाही. इकडचा पाय धरायचा आहे बाई, इकडचा त्याचा पाय इकडचा लांब सोडून पाय धर. हा हा ती इकडचा पाय, इकडचा इकडचा इकडचा. हा तो पाय घेतला लांब आता त्याने.
चल ठोंबरे, शाबास शाबास शाबास. चल एक अटॅक. चल मग शाबास, निघला निघला.
शाबास शाबास, कर पाय सरळ. हा
शाबास, उठून. शाबास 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 शाबास. ते चल चल ठोंबरे ठोंबरे, चल आता आत चल आत चल आत चल आत चल.
नांगऱ्या वड ना डोकं, डोकं वड, डोकं वड, एका हाताने डोकं वडायचं, पलीकडनं हात घालायचा, पलीकडनं ह्या पायाला हात घालायचा आणि की ह्या पायाला, ह्या पायाला, ह्या पायाला हात घाल. हा ना, हा इकडे पळ, हा इकडे ये, शाबास,
उठ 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 मगर, शाबास. उठला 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 उठला, शाबास. चल गौरव, गौरव चल वडून. मगर पटला गेला तर तेच हाल होणार आहेत.
हा बघ आता ह्या पायाला हात धरायचा, हा मारायला लागली की इकडे पडायचं.
पटला गेला की.
बघ
चल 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 चल, शाबास. चल गौरव, चल लोमटे, शाबास शाबास. चल मगर. ठोंबऱ्या ताकद लाव.
तिथं तिथं मारायला पण आता लेट झाला लय.
हॅलो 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 हॅलो, माग पुढं. चल गौरव, गौरव चल आत.
आगे पीछे कर, आगे पीछे कर, असा
शाबास शाबास. आत फिर, आत फिर, आत फिर, आत फिर.
कर, आगे पीछे.
वडात, शाबास. माग सरनो, माग सरनो लय. चल ठोंबऱ्या पुढं, ठोंबऱ्या पुढं चल.
पडू दे आपल्या, पडू दे आपल्या, पडलं तर पडू दे, पडलं तर काय नाही, कोण काय म्हणतंय तुला, कोण जायला सीधा.
शाबास. आत घे, आत घे, आत घे, आत घे, शाबास. उठ क्या आप्या, उठ.
शाबास नांगऱ्या, शाबास नांगऱ्या, बरोबर आहे. वडीत आता मान वडीत, मान वडीत माग.
मागवड, मागवड, मागवड.
इकडे बस, इकडे बस, ए उठ, इकडे बस.
चल मगर, मगर चल, मगर चल, मगर चल. शाबास.
अशा माग मोडायचे तिथं धरून कवळ घालून मनगटाला धरून मोडायचे बाळा.
चल माग, कंबरात, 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 शाबास शाबास.
तेजा तेजा काय चाललंय काय? शाबास नांगऱ्या, शाबास नांगऱ्या.
उठला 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 उठला, शाबास. गाव लाव परत.
सगळे इकडे पळत जा. शाबास गौऱ्या, गौऱ्या पाडायचं बाळा. अरे हा काय आगे पीछे घुसतो घुसतो, लास्ट आहे, लास्ट सेकंड लास्ट आहे, चला.
चल त्याच्या त्या चल घुसून.
हम्म
वळ गौर, उचल उचल.
तेजा कान ढकल आरामखोर.
उचल. काय नाही, चल.
चल ठोंबरे ठोंबरे चल, शाबास.
निघून जा हर्षा. पलीकडच्या पायाला हात घाल. त्या जिकडं हात घाल तिकडे सीटवर पळ.
गेला गेला. शाबास. एक लंग हाताला. मान काढ मगर, मान काढ, मान काढ, मान.
शाबास मागऱ्या, शाबास मागऱ्या.
डोक्याला लाव की डोक्याला मान, आपल्या गुडघ्याला लाव. निघला निघला निघला. चल पुढं, चल पुढं. शाबास. उठ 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 उठ, चल उठ.
पक्का दिसता नांगऱ्या.
चला आप्या त्याच्या.
निघत जा निघून. काढात काढात वर, काढात वर.
निघला की निघला की निघला, पाय लाव. शाबास.
शाबास नांग.
चल ठोंबरे ठोंबरे चल, ठोंबरे चल.
शाबास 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 शाबास. पक्का पक्का.
याला उचल उचल. आतवड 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 आतवड. शाबास शाबास शाबास
शाबास आप्पा. असं उठायचं. असं उठायचं. चल मगऱ्या मगऱ्या बरोबर आहे. मगऱ्या मगऱ्या बरोबर आहे. ओढ. हा, परत निघून जा.
शाबास.
शाबास शाबास. आप्पा पाय एवढा वर वर उचल, दाबायचा आपण पाय पाय.
चल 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 चल. उठ गौरव माग चिडखा घालून.
निघून जा ठोंबऱ्या. त्याच्या पाडकी विसा बिसा दे मार उठणं दे. निघाला.
चल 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 चल. शाबास शाबास. दाब पुढं, दाब पुढं. चल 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 ठोंबरा चल, ठोंबरा चल.
निघ गौरव, गौरव निघायचं निघायचं.
एक मिनिट.
एक मिनिट राहिला गौरव, निघायचं निघायचं.
चल
निघाला निघाला गौरव निघाला. चल शाबास. काय नाही काय नाही, शांत बसून
चल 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 चल. शाबास. एक मिनिट एक मिनिट एक मिनिट. हां चल ठोंबऱ्या. माग सर माग सर माग सर मग.
हा ये रिवर्स. हा, लवकर दाळा ते.
आतवड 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 आतवड.
पाय ना वरती चौधरी पुढं असं. अरे असं पुढं वळ ना.
चल ओढून, चल ओढून, चल ओढून, चल ओढून. शाबास, चल शाबास.
कोपर फटकायला लगेच हात माग घ्यायचा काढून. हा
चल सावळ्यावर खाली जोर मारणार तिकडं दोघ जण.
नीट कर दिल्या ते शेट्याबरोबर कुस्ती टाकली.
शाबास शाबास शाबास. उठ उठ उठ. चल वाघमोडे वाघमोडे उचल वरती.
लांगाला हात घालायचा तिथं तर बोटा धरीत बसणार. आणि तिथे घाल एक हात लांगाला.
तीर्त्या पाळायचं सोड नको. चल
हा लांगला हात घातले की पोरग माग पळतं. मानव एक हात आणि एक लांगाला हात. पाय हलवायचा नाही तिथला अजिबात.
लगेच नाक पड त्याच्या.
हा हलवायचा नाही, एकच पाय हलवायचा.
चौधरी दे.
शाबास. हॅलो हा हॅलो हा ये शाबास. हा असं शाबास
शाबास.
शाबास. किंचित पाय एक रवून ठेवायचं, ते गुडघा लावायचा कमरला.
उठ वाघमोडे, उठ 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 उठ.
टाक व्यवस्थित की लगेच माग गेला की लगेच उजवा हात घालायचा.
चल शाबास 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 शाबास. चल चालू तीर्त्या शाबास. उठ उठ उठ.
पटाला नाही लागायचं मैदानाला कधी. हा माग माग मोडायचं जाग्यावर.
चल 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 चल. हे मट्टा करे, उभा राहू नका.
एक बाळा
चल वाघमोडे वाघमोडे चल.
शाबास कुस्ती चल बाळा, चालून कुस्ती करायची का?
शाबास शाबास शाबास. चलो हात चालू हात वाघमोडे, चालव चालव तू पण. शाबास चौधरी. चल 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 धरून नको. चालव चालू चल. शाबास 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 शाबास. चल चल शाबास.
इकडे हल्ला तर दम लागणार आहे, कुस्ती हलणार आहे.
चल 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 चल.
हा काढकी हात तिथं.
हात धरू नको, हात धरून चौधरी सोड. वड चल वड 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 दोघं पण. चल चल तर त्या चल की वडून. चल पाच वडून त्याला. चल हलून कुस्ती कर. शाबास शाबास शाबास. चल टाक वजन, टाक वजन. चल चल सोड नको. आत वड, वड आत, आत वड, वड आतमध्ये.
बोट ठेवूच नका, सपवायची बोट
चल चालू परत, चालू हात.
लगेच.
चल चौधरी चौधरी चल. शाबास शाबास शाबास. टाकतात माती. चल तू.
शाबास. चल माग पुढं कर सारखा.
चल सावळा सावळा चल, सावळा चल, सावळा चल.
आणि हा चल. हा
गवली वाघ म्हणत चढी वडे माग पुढे हलेव हलेव. हा चल.
हा चल पुढं, चल पुढं परत.
शाबास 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 शाबास. हा
चल शाबास शाबास. हा शाबास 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 शाबास. हा मागं पुढे केलं की चट ब- बसतंय.
दोन्ही हाताने इकडे फिरव मागून घे.
दंडात धरायचा दंडात दंडात.
हा उठला हा.
उठ उठ, उठला, उठ.
चल बरोबर, परत उठायचं, सारखं उठत राहायचं, ताकद खतम होती.
धरणाराला लय दम लागतो प्रीत्या प्रीत्या. हा शाबास शाबास.
उठ आकडे हा.
एक चक्कर नाही तर दुई पैकी.
उठून उठून एक चक हा.
हा हा शाबास शाबास शाबास.
टाक टाक.
हा परत पाय धरून, पाय
उठ उठ बाळा, उठ उठ उठ. उठला तू, उठ उठ, तू
चल वर उचल
धर इकडनं.
पण उठला.
वर पाय. हा, एक टाकला तिथं चल.
हा
उठला उठला, शाबास.
त्या जायला.
एक टाकला, चल बाळा चल, उठायचं परत, सारखं
गोळा गोळा गोळा
धर परत एक लंगी.
उठायचं.
गोळा गोळा. काय नाव बाहेर गाठाय सरळ, कड गाठाय सरळ कड.
उठला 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 उठला, फिरला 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 हा. एक चकना आकडी बघ, एक चकना आकडी हा.
उभा राहा ठीक आहे.
हा, टाकला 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 पाय.
पडलं तर पडू दे, तू उभा राहत राहता.
उठ उठ, कमरात घाल.
काय सगळं होत नाही, उभा राहा डायरेक्ट तू.
शाबास. चल चल चल, चालू कंटिन्यू, चल तिथंच चल.
जम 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 करत राहायचं बेटा. हा, जम करत राहायचं बाळा.
टक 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 मानो हात
पुढं मागं पुढं वड सारखा.
घाल बघलं हात, घाल बघलं हात हा.
हा, मागं पुढं वळायचं सारखा, थांबून नको दे.
दमले प्रीत्या ती.
पवित्र एका जागेवर थांबले नाही पाहिजे.
चल वाघमोडे, वाघमोडे चल.
चल, पवित्र एका जागेवर नाही थांबले पाहिजे बाळा.
शाबास शाबास. घुसाय डायरेक्ट मान नाही.
मैदानात पटायला नाही लागायचं कधी.
शाबास. चल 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 चल.
लांब जरा चान्स असतो, ते दाबत असतं पोरग.
शाबास. कोपऱ्यात वाढत मागात वड हा.
पाय घे मार. हा मार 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 पाय घे, पाय टाक
मार की लगेच पाय टाकून, पाय टाकून
मार मार मार.
टाक पाय घे, टाक पाय कचकिन टाका जास्त आतमध्ये पाय.
मार की लगेच. उठून जा करतो, बस नको. उठ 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 उठ. उठला, शाबास. उठ.
काय कसलं करतोय?
धरून चल. हा, ये चल, पक्का पक्का.
बसला, शाबास
तिथं निघून जा, निघून जा आता, निघून जा, नाही तर बघले मार्गी.
शाबास.
निघून जा, निघून जा आता.
चल वाघमोडे, वाघमोडे चल, वाघमोडे चल.
दहा म्हणायच्या आत निघून जायचं. एक काढ हात, काढ हात, काढ हात.
उठला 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 रोहित माऊ, निघला निघला निघला, कमर आले, निघला. उठ, शाबास
मार्गी चल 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 चल, पक्का पक्का कर कर पक्का. हा, पक्का कर. हा, दाबून धरायचं एक सारखं, एक सारखी ताकद लावायची. हा, कंबर टाकायच्या आतमध्ये.
शाबास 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 शाबास.
हा, कंबरेने उचल, तू उचल, सीट वर कर तुझा पाय काढून घे, काढ पाय.
कंबरात
हा चल, शाबास.
वाघमोडे.
वड पायाने पाय बाहेर, पायाने पाय वड बाहेर, वड बाहेर, वड बाहेर, वड बाहेर, वड बाहेर आणि मार झोळी तिथं आता, बसव तिथं.
शाबास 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 शाबास.
हा, वड इकडे, तोंड वड, वड तोंड, तोंड वड, तोंड, तोंड वडायचं फक्त, तोंड, तोंड वड फक्त. ती जागा नाजूक असती.
चल वाघमोडे, वाघमोडे. उठ, निघला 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 निघला.
हा फिरला फिरला फिरला, हात टाक शाबास.
टाक हात.
पाच,
उठ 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 रोहित उठ.
सहा, घाल बघलत ना हात,
लाव
रामभाऊ चल. ए का उठलाय?
बसव.
बॅट त्याच्या शाबास. ठुकुट नाही, ठुकुट नाही, डायरेक्ट पाय ठू.
परत एक,
नाही बॅग.
बस नको तू, बस नको.
निघाला निघाला निघाला, चल.
एक बोट धर त्यातलं, एक बोट धर.
चल वाघमोडे पडू दे, चल डाव मार, चल वळून चल, शबास, चल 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 पाच सर चल.
हा एक बोट निघाला थोडं थोडं पुढं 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 पायावर बसायचंय पोरा.
करायचं पायावर.
शबास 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 शबास
पाय पाय चलाव की शाबास असं.
शबास शबास.
परत गोळा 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 गोळा, उठून जा उठून जा उठून जा.
तीर्थ्या चल चल चल, आता हातकाड तीर्थ्या पसरलाय, हातकाड पसरलाय, हातकाड उठून द्यायचं नाही.
काय नाव आहे त्याचं?
चल वाघमोडे वाघमोडे चल
काय नाव आहे त्याचं? नाव काय? हम्म? काय अभि? ए अभ्या, ए तुला काय धरलं त्यांनी?
चल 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 शबास.
येड्या बोट धरल्या ब्रेक नाही जाते पोरा.
चल की परत गावते तीर्त्या, चल.
फिरकी आता फिरकी.
धर खालना हात त्याचा, दोन्ही पायात हात धरायचा. हा माग झटका देऊन ती शाबास शाबास जितारी.
शबास, गावला गावला गावला, उठ उठ.
अरे तू पाय वडकी तुझ्या आले येड्या झाया वडकी.
सरळ तीर्थ्या तीर्थ सरळ
तुला मारू काय उठतो ना आता.
नाही नाही, दहा सेकंद.
वड लवकर, वड वड लवकर.
सरळ सरळ सरळ
तुझ्या आईला आब्या मेला का? शाबास.
असू दे असू दे, चल.
हा मेला. तुला झोपाय काय काय झालं झोपाय?
उठ चंद्या गुडघ्यावर या. परत आतनं पाय वडा सोन्या, परत आतनं पाय, परत आतनं पाय.
बर नीट नीट बर सवारी.
उठला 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 मुळे, वडला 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 वडला, वर छातीचा बोच.
बसला की मेला. सक्षम सक्षम सवारी ती सवारी पक्की भरणार तुला ती.
उठ ओम्या ओम्या उठ, हात टिकून हात टिकून उठ, हात टिकून उठ. चल पुढं चल पुढं.
कोपर मानावर ठेवायचा एक.
पडला बघ काय काय सवारी. पल्ला तू पल्ला.
चढो हात परत, चढो हात तोंडाकडे ये.
कोपर ठेव की मानावर त्याच्यावरती डोक्यावर एक.
तीर्थे
गोळा उठा रे गोळा उठ.
मुळे एक उठ माग उठून.
शाबास रे.
शबास, घाल कमरात, कमरात घाल, लाव.
भर सवारी तू, भर सवारी, भर सवारी येते का तुला सवारी?
आता बरकी सॉरी तो उठून देऊ नको. अरे सॉरी बरकी, अरे पाय घाल की आत ना.
अरे ए मुळे भर सवारी तू.
बरोबर आहे.
अरे
सवारी भरल्याशिवाय अरे येत नसतं पोरग.
सॉरी बरकी, दोन्ही पाय घाल आत.
येतो का तुला सवारी भराय? धर की मागे चडी धर, नसते वर उचलून करायची चडी.
मागून चेडी घाल. दे नागपट चांगली दे.
होल्ड करायची नागपट्टी एक नंबर.
गवली बघ जुळी, गवली गवली गवली, दाब पुढं. शाबास, सोडला तूर. पाडल्याशिवाय सोडू नको मुळे, मट्टाक रे.
ए गुडघा ठेव हातावरती. हा ठेव इथं.
वड वड नीट नीट वड ओम्या.
किसन्या आरामखोर ओट निघून जा. कसं आहे ते बसायला
तुला हाल केलं तरी तुला सवारी तो भराय पाहिजे होती मुळे.
गवते बघ जुळी, एक चक तर तिथंच लावून येत.
सोड, चल शाबास.
निघाला निघाला.
हा, लावून येत लावून येत. शाबास शाबास. चालेल चालेल, कंटिन्यू. चल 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 चल, थांब नको, चल. चालू हात, चालू हात, चालू हात, चालू हात, चालू हात. बोट सोड दोघं पण. मुळे एक बिहून कुस्ती करून मागं सरून काय करता येते? लाव की पाय काढून.
लागन लाग, उलट कर.
उठ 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 उठ, बस नको, उठ. शाबास. चल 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 चल, माग चल, माग चल. चालेल
शाबास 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 शाबास.
चालेल चालेल चालेल. दोघं पण. किसन्या चल, किसन्या चल, किसन्या चल.
चले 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 चले.
शाबास शाबास शाबास. एक चाक माग चल, माग चल, एक चाक. हा हा, ये माग, ये माग, ये माग.
हा, सवारी कर.
चल, लांबडा कर, लांब कर, लांब कर, लांब कर.
लांबडा कर, लांबडा कर, लांबडा कर. एक लाईन.
किसन्या लगेच निघला, निघला. हात धर, हात धर, हात धर.
ए, संपे इकडे.
किसन्या उठ, हात धरून उठ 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 उठ. शाबास शाबास. चल ए म्या, वड हात, वड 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 वड.
एक लाईन घाल की इकडे.
शाबास
तू नागपटी देऊन नुसतं पडत असतं व्हय.
शाबास. उठ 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 किसना. शाबास. चल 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 चल.
चल, हात चालू, हात चालू.
चालेल किसन्या.
ध्यान ठेवायचं पोटावरती किसना.
दोघं हात चालव, दोघं. किसने हात चालव, तू किसने हात चालव. ती चालणार आहे बघ मग, तू नाही चाललं की. शाबास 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 शाबास. उचल रे, उचल. पळत नाही फक्त अंगावर, अंगावर जायच ना, अंगावर जायच ना फक्त.
वर श्यामावळ, श्यामावळ तू.
कंबरात घाल, कंबरात घाल.
माग माग, आतमध्ये आतमध्ये गुतो पाय.
हा हा पाय काटायचा.
काट काट काट, पाय पाय काट.
काटके.
आकडी मारायची.
लाव लाव. उठ उठ उठ.
शाबास शाबास शाबास. बस नको, बस नको.
उठ नको, उठ उठ. शाबास शाबास. चल परत, चल परत, चल परत.
शाबास शाबास. लाव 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 लाव, तू लाव, तू लाव डाक.
उठ उठ.
नुसती डाक लावायची होती की तुला. तुला दमत दमाना बी काय व्हायना बी.
चल चल.
मनगट माग वडले
वड इकडे अलीकडे.
मुळे पाय पुढं काढ, पाय पुढं काढ एक एक आणि उठ उठ उठ. हनुमान पवित्रा बसून उठ.
धरले माग हात घ्यायचं आणि ते जर त्या ये पक्का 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 बसलं पाहिजे बघ.
हो म्या बर की सॉरी.
एक पाय माग घेऊन झटका दे.
बर बर.
पाय माग घेऊन झटका.
उठला मुळे, उठला. शबास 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 शबास.
एक बोट धरायची, एक बोट धरायचं त्यातलं.
परत उठ, परत उठ,
शाबास, बस नको तू, बस नको. त्याला लय दम लागत असतो.
परत उठ, परत उठ, परत उठ, परत उठ, उठ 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 उठ.
त्याचं वजन तुझं वजन.
शबास. परत वड, परत वड.
उलटी उलटी.
ए बाहेर जाईल रे.
नीट घालायची कंबर.
चंद्र चल, चंद्र चल, चंद्र चल. मागं सर नको आहे, वडात. ओम्या आत वड.
दिवसात कवर झालं पाय.
चल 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 मुळे मुळे चल. मात टाकत्या तू धर.
ए माती टाका की.
चल चल, लगेच लगेच चल. एक चाक बिक चाक चल धर.
त्या ओम्या तर आई गाला म्हशी लोळल्यागत लोळतो नुसता आई गाला पाडा.
तर आहे, चल. निघला की दाब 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 पुढं.
शाबास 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 शाबास.
शाबास.
एक नंबर.
चल उठ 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 लगेच.
बसला ना तुला बसवायसाठी त्याला डबल ताकद लावायला लागत असत.
कृष्णा उठ. कृष्णा धर, कृष्णा हात चालव.
त्यामुळे तुझ्यापेक्षा दम त्याला लागत असतो जास्त.
किसना हात चालवत राहा.
ए ओम्या, पाडायचं ना तुला, टाकू दबक वरून दोन. कळा ना काय?
त्याच्या आईला हे ओम्या तर आई घाल्या
हा, तो सॉरी घालाय ना का?
सवारी घाला या ना आई घाल्या मुळ्या बोकाच्या.
ओढ किसना हात चाल.
मानव सवारी येते घालाय तुला आई घाले आता एवढ्या दाख.
काय पडला? उठ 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 उठ, जा पुढं जा पुढं. शाबास. पाड लवकर. एक चाक टाक टाक, उचल मुळीला पाय उचल, टाक एक चाक. दि पाय काय होत नाही. दि नागपटी उलटी.
वा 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 ए वट आई घाले वट वट लवकर.
कुठे? टाक टाक टाक. शाबास. दर उठून.
चढतंय.
चल ए, चल वर टाक.
शाबास.
तू कुठला तसा तू वड आता वड वड.
दिकी एक ठेव ठेव ठेव. वड वड दोन्ही हाताने वड. दाब की परत. शाबास.
परत आता तेच दहा ना त्याशिवाय येत नाही. टाक माती, ए माती टाक.
सोड. चल कंबर परत हात घालायला.
एक मिनिट राहिलाय, एक मिनिट राहिलाय.
किसन्या काय लय वेळ झाला नाही, दहा मिनिटच कुस्ती तुझी,
चल
दहा मिनिटाचाच बावटे.
चल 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 मुळे बोट सोड.
बोट सोड, बोट सोड, सक्षम बोट सोड.
शाबास.
पट नाही काढायची.
निघून जायचं, निघून जायचं, निघून जा, निघून जा, निघून जा. शाबास. पाय काट, पाय काटा कसला आल नुसतं.
बसू नको, बसू नको, पाच.
शाबास शाबास शाबास.
बसते बसते, उठ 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 उठ. निघला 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 निघला. शाबास. बसली खाली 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 खाली. सुबस पाडायचं, चलो पाडायचं. शाबास. उठून देऊ नको, उठून देऊ नको, उठून देऊ नको. वड वड तसा, वड वड. वडून मायऱ्या मायऱ्या वडून बसव खाली, बसव. पाडायचं पाडायचं सुभाष सुभाष पाडायचं. कल मान खाली. चल मानकोट, चल चल शिवराज, चल वडून. चल यायला तोर, चल चल लवकर दार. मायऱ्या पाड लवकर, दिनाकपटी दे दे जोरात. शाबास. लगेच किस्सा वाढायचा. वड वड वड. एक चाक. हा टाक टाक. गेला गेला गेला, हात गावला, टाक. शाबास. चल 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 वडून. चल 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 शिवराज शिवराज चल. शाबास शाबास शाबास. चल सुभाष बस खाली, वड. शाबास. किती वेळ लागतोय पाडाय तुला? वड वड. शाबास सुभाष शाबास. चल ए, चल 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 चालू कर. राम थांबू देऊ नको, चल चल सुभाष. पाडायचं त्याला, पाडायचं. शाबास.
चल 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 राम, ओढ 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 ओढ, बेहू नको, चल ओढून. अक्षया लय मारे ना. शाबास, चल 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 चल. टाक एक चक टाक, नीट धर धर धर, काय करत ना डोकं धर, पड. रामे उठ, रामे उठ. सुभाष पाडायचं, सुभाष पाडायचं, पाडायचं. चल चल लवकर. चल सुभाष, चल सुभाष, चल चल, ताकद लावून धर. काय शिवराज, नवीन पर्सन खेळाय ना का आता? चल मानकोट मानकोट, चल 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 रामा, चल दोघं जण. चल सुभाष, सुभाष चल, सुभाष चल.